माननीय जिल्हाधिकारी chandrapur यांच्या दिनांक 6 एप्रिलच्या आदेशानुसार अत्यावश्यक दुकाने वगळता इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, किराणा दुकाने, कापडांची दुकाने, मोबाईल दुकाने व इतर वस्तूंसाठी काही वेळ व काही दिवस ठरवून देण्यात आलेले होते. परंतु आत्ताच नवीन आदेशानुसार माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सदर आदेश रद्द करून केवळ जीवनावश्यक वस्तू व विक्री व वितरण जसे भाजीपाला, किराणा सामान, दूध, ब्रेड, फळे, अंडी, मांस, मत्स्य, बेकरी, पशुखाद्यांची दुकाने यांनाच दुकाने उघडण्यास परवानगी दिली आहे. सदर दुकाने हे सकाळी 7 ते 2, दुपारी 2 याच कालावधीत सुरू राहतील व पूर्वी दिलेल्या आदेशांमध्ये जसे इलेक्ट्रिकल्स, इलेक्ट्रॉनिक्स गुड्स, मोबाईल विक्री, स्टेशनरी व जनरल गुड्स वस्तू विक्री, हार्डवेअर संबंधित वस्तू विक्री, कापड दुकाने वस्तू विक्री हे बंद राहतील. जोपर्यंत नवीन आदेश येत नाही तोपर्यंत केवळ अत्यावश्यक सामानांचीच दुकाने सकाळी 7 ते 2 या कालावधीत सुरू राहतील. तरी सर्व नागरिकांनी या आदेशाचे तंतोतंत पालन करावे अशी माझी नम्र विनंती आहे.